Maharashtra 18 news, आवाज महाराष्ट्राचा.
पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयात वाहन चोरीच्या घटना वाढत असताना मालमत्ता गुन्हे विरोधी पथकातील पोलीस निरीक्षक विजय ढमाळ, अधिकारी आणि अंमलदार हे वाहन चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याच्या अनुषंगाने समांतर तपास करत होते. समांतर तपास करत असताना पथकातील सहाय्यक पोलीस फौजदार खांडे आणि पोलीस शिपाई 2055 रासकर यांना गोपनीय माहिती मिळाली की देहूगाव परिसरातील एक इसम रिक्षा चोरी करत असून तो चोरी केलेली रिक्षा शिपने चालवण्यास देत आहे. सदर बातमीनुसार पथकातील अधिकार आणि अंमलदार यांनी देहूगाव परिसरात शोध घेऊन संशयित इसमनामे अथर्व उर्फ यश जयवंत किंगरे, वय वर्ष 20, राहणार देहूगाव, पुणे यास रिक्षासह ताब्यात घेतलं असून सदर रिक्षाबाबत विचारपूस केली असता सदरची रिक्षा चोरीची असल्याचं आढळून आले आणि त्याबाबत सदर इसमास अधिक चौकशीकामी ताब्यात घेऊन त्याच्याकडे चौकशीकरिता त्याने आणखीन 4 रिक्षा चोरी केल्याची कबुली दिली. सदरची कामगिरी ही माननीय पोलीस आयुक्त श्री विनयकुमार चौबे, पिंपरी चिंचवड, माननीय श्री वसंत परदेशी, अप्पर पोलीस आयुक्त, माननीय संदीप डोईफोडे, पोलीस उपायुक्त गुन्हे, माननीय डॉक्टर विशाल हिरे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे यांच्या मार्गदर्शनाखाली मालमत्ता गुन्हे विरोधी पथकाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय ढमाळ, सहाय्यक पोलीस निरीक्षक अभिनय पवार, पोलीस अंमलदार महेश खांडे, औदुंबर रोंगे, गणेश इंगे, सोमनाथ मोरे, नितीन लोखंडे, राहुल खारगे, आशिष बनकर, विशाल गायकवाड, प्रवीण कांबळे, नितीन उमराजकर, प्रशांत पाटील, गणेश कोकणे, चंद्रकांत गडदे, समीर रासकर, गणेश सावंत, हर्षद कदम आणि सुमित देवकर यांनी केली आहे.
सांगाल एकंदरीत आपण एक रिक्षा चोराला पकडलेला आहे आणि त्याच्याकडून अनेक रिक्षा ज्या आहेत हस्तगत केल्या आहेत. नेमकी हा रिक्षा कशा चोरायचा आणि इतर काही गुन्हे त्याच्यावरती आहेत का?
आपल्याकडे आता 2 दिवसापूर्वी आम्ही अथर्व जयवंत किंगरे नावाचा एक रिक्षाचोर पकडलेला आहे. त्या अनुषंगाने माहिती अशी आहे की आम्हाला वाहन चोरी, शहराच्या वाहन चोरीच्या घटना घडत होत्या. त्या वाहन चोरीच्या घटनेच्या अनुषंगाने आम्ही समांतर तपास करत होतो. आम्ही मालमत्ता गुन्हेविरोधी पथक हे आमचं शहरामध्ये समांतर तपास करत होते. समांतर तपास करत असताना आमच्या पथकातील पोलीस अंमलदार रासकर आणि ASI Khande यांना इन्फॉर्मेशन मिळाले की देहूगाव परिसरामध्ये एका इसमाकडे चोरीची रिक्षा आहे. त्या अनुषंगाने त्यांनी जाऊन त्याचा शोध घेतला. त्या इसमाचं त्याचं नाव अथर्व किंगरे. त्याला ताब्यात घेतल्यानंतर त्याच्याकडची जी रिक्षा होती ती रिक्षा चोरीची निघाली. त्याच्यानंतर त्याला आम्ही आणून अधिक चौकशी केली असता त्याच्याकडे आणखी 4 चोरीच्या रिक्षा मिळाल्या त्याच्याकडे. मग त्याच्याकडून तपासा करताना त्या चोरीच्या रिक्षांबाबत पुणे शहरामध्ये त्याचे गुन्हे दाखल होते. म्हणजे त्यात सगळ्या एक समर्थ पोलीस स्टेशनला, बंडगार्डन पोलीस स्टेशनला, बिबवेवाडीला आणि खडक पोलीस स्टेशनला अशा या पोलीस स्टेशनमध्ये रिक्षा चोरीबाबत गुन्हे दाखल होते.
त्याच्याकडे तपास करता अशी माहिती मिळाली की हा जो इसम आहे हा देऊळगाववरून ट्रेन पकडून पुणे शहरात जायचा, पुणे शहरातून तिथून रिक्षा चोरी करायचा, रिक्षा चोरी करून तिकडे घेऊन आल्यानंतर ह्याच रिक्षा स्वतः चालवायचा किंवा काही रिक्षा तो शिफ्टने भाड्याने देत होता आणि त्याच्यावर स्वतःचा उदरनिर्वाह करत होता. अशा प्रकारे त्याला ही चांगली आयडिया मिळाल्या कारणाने तो रिक्षा चोरीचा त्याचा वाढत चाललेला होता. आणि त्यानंतर आम्हाला ही खबर मिळाल्यानंतर आम्ही त्याला तत्काळ ताब्यात घेतलं आणि ह्या 5 रिक्षा हस्तगत केलेल्या आहेत आणि याच्यावर गुन्हे ऑलरेडी दाखल झाले, त्याला आता आम्ही समर्थ पोलिसांना ताब्यात दिलेला आहे.
फक्त तो शिकणच देत होता की काही रिक्षा त्यांनी विकल्या पण होत्या?
हा नाही, त्यांनी सांगितलं तुम्हाला, त्यांनी रिक्षा चोरायचा आणि तो शिफ्टने द्यायचा, विकला नाही तो. शिफ्टने विक्री करता तो त्याचे प्रयत्न चालले होते, परंतु त्याला विक्री करता कारण पेपर लागतील तर तो शिफ्टने द्यायचा भाड्याने. त्यामध्ये ही नवीन त्यांनी आयडिया वापरली होती, शक्कल लढवलेली होती की शिफ्टने भाड्याने दिल्यानंतर त्याला शिफ्टचं भाडं यायचं आणि हेही चालायचं. त्याच्यामध्ये
एकूण किती गाड्या पकडण्यात आलेल्या आहेत?
5 गाड्या पकडल्या आपण, 5 रिक्षा पकडलेल्या आहेत आणि त्याचे 4 पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल आहेत.
कुठल्या भागातल्या गाड्या आहेत असं?
पुणे शहर आयुक्तालयातल्या आरोपी आपल्या पिंपरी चिंचवड आयुक्तालयातला आहे आणि गाड्या ह्या पुणे शहर आयुक्तालयातल्या चोरलेल्या आहेत त्यांनी.
अजून रिक्षा सोडून अजून कुठल्या वाहनाची काही चोरी वगैरे आढळून आलंय का?
नाही, अद्याप त्यांनी दुसऱ्या याच्यामध्ये नाही आहे. नाही.
बरं, त्याच्याबरोबर असणारे कोणी सहकारी वगैरे कोणी आहे का असं काही तपासात?
नाही, आता त्यांनी जे जे आता तो तपास आम्ही यांना दिलेला आहे पुणे शहरांना, ते तपास करतील त्यामध्ये.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra18 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.